तुम्ही सगळ्यांनी बाशिंग बांधलंय, मला आमदार व्हायचंय, तुला आमदार व्हायचंय, तुम्हाला आमदार व्हायचंय. तीन पक्ष बलाढ्य एकत्र असताना अठरा हजाराचे मतदान कमी झालं, तुम्हाला लाज वाटली पाहिजे सर्व कार्यकर्त्यांना. जर तुम्ही आपणच्याकडनं कामाची अपेक्षा करता, त्या आमदाराकडनं कामाची अपेक्षा करता, तर तुम्ही ते संशोधन करायला तयार नाही. तुम्हाला काम किती केले, काय झाले प्रकाश तुम्ही बघत नाही, पैसे पाहिजे ते पाहिजे, सगळं खरं आहे. पत्रकारासमोर बोलतो ही गोष्ट. गोरे गोमटे ताकदवान आहेत, कुठे काही पडलेत. खासदार आपला आहे, पंतप्रधान आपला आहे, मुख्यमंत्री आपला आहे, उपमुख्यमंत्री दोन आपले उपमुख्यमंत्री आहेत, आमदार गोरा गोमटा आहे, मग तर कमी कुठे पडली? काकेत कळसानं गावाला वळसा. ज्यांनी देशामध्ये नाविन्य कमवलं, सभागृहामध्ये खासदार कसा असावा हे आदर्श उदाहरण म्हणजे अप्पासाहेब बारणे. कमी वयामध्ये कमी वेळामध्ये अनुभव नसताना साडेचार वर्षामध्ये सुंदर असं काम, रेखीव काम ज्या आमदारांनी केले ते आमचे धाकटे बंधू महेंद्र शेठ थोरवे, माझे आर पी आयचे सर्व सहकारी, सर्व महायुतीचे सर्व सहकारी. वसंत भोईरच्या पोटामध्ये एक आणि ओठात एक नसतं. मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. जे आहे ते तोंडावर, आपल्याला मागून सुरा मारता येत नाही. आज सोहळा आहे, सुवर्ण सोहळा आहे, खरं त्यात मी टाकायला नाही पाहिजे, पण कान टोचल्याची सोनाराची किंमत कळत नाही, हे मी माझं आवर्जून सांगायला पाहिजे. मी आज सत्काराला जे आलो त्याचं खरं कारण म्हणजे माझ्या मुलीचे सासरे कोविडमध्ये दवाखाना मिळत नव्हता, लाखो रुपये जवळ होते तरी मिळत नव्हता. आपण एक फोन केला, एकच बेल वाजली, पहिला बेल आपण फोन उचलला, वसंतराव बोला, बोला माझ्या असं असं जागा नाही पुण्यात. त्यांनी स्पेशल केस म्हणून पुण्यातल्या नामवंत हॉस्पिटलमध्ये माझ्या व्यायाना जिवंत ठेवलं, म्हणून मी आलोय. दुसरी खंत अशी माझी, ती बोलली पाहिजे, बोलल्याशिवाय कळत नाही आणि चावल्याशिवाय गिळत नाही, रडल्याशिवाय आई कडेवर घेत नाही, हे सिद्धांत आहे. खरं आहे ते बोलणार. मी महेंद्र शेठचं सासरा माझा सुरेला असताना सुद्धा नातं बाजूला ठेवून पक्षाची भूमिका वटवणारा मी कार्यकर्ता. माझ्या घरात आजही संघर्ष होत होता, पण नाही, म्हातारे मिले ते चालेल, काळ स्वतःचं काम नाही, जे आहे ते समोर पक्षाने दिलेला आदेश. आणि मला पंचेचाळीस सालापासून मतदानाचा हक्क मिळाला कार्यकर्त्यांनो, पंचेचाळीस सालापासून आजपर्यंत कुठल्याही पक्षाच्या नेत्याने दिग्गज का वसंत भोईरनी कोणाचा एक रुपया घेतलाय, दत्ता पाटील, प्रवरा पाटील, रामशेठ ठाकूर, ते दिग्गज, अलिबागचे मधुकर ठाकूर, मोठे मोठे लोक आहेत, पैशावाले समृद्ध आहेत, हजार कोटीचे मालक आहेत. मी फाटका आहे, पण मी एक रुपया राजकारणात कोणाचा घेतलेला नाही. महेंद्र सांगा, घेतला बाबा कधी तुमचा घेतला कधी एक रुपया? मला एक गोष्टीचा वाईट असं वाटतं, तुमचा जिल्हा अध्यक्ष बघा चालू आहे, हुशार आहे. जिल्हा अध्यक्ष काय करतो, जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत ना, जे राजकारणात आले का ते काय करतात, रुपयाचा मला आठवण घ्यायला बघतात नेहमी. तालुका अध्यक्ष कॉन्ट्रॅक्टर, जिल्हा अध्यक्ष कॉन्ट्रॅक्टर, ते काय दहा गुण लागतात ना, आठ गुणीत काम करणार, सहा गुणीत काम करणार. त्यांनी आमच्या तालुका अध्यक्षाला पटवला आणि म्हटलं अमुक अमुक घ्या, तो तालुका अध्यक्ष आमचा गाढव, तो तयार झाला. मी फक्त सांगतो काहीतरी वाढून करा, काम करा, तेवढाच मी आलो. आप्पा तुमच्या लाल पैशाला वसंत भोईर शिवला नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, त्याबद्दल काय नाही, हसण्याचा विषय सोडून द्या, विषय आपण जायचंय, मी जास्त बोलणार नाही, परंतु जे खरं आहे ते बोललं पाहिजे. पण आमचे मनोहर शेठ थोरवे, आमचा हा बंधू पाटलांचा चिरंजीव काय नाव त्याचं, पंकज पाटील, आणि माझा लाडका भाचा माझ्या वार्डातला, ती माणसं माझ्या संपर्कात चोवीस तास असतात, त्यामुळे मला काय वाटत नाही. आणि आमदारला वेळ नसतो, जे काम सांगेल ते काम तो पोरगा करतो. त्यांनी पण मला दांडी मारली या वार्डामध्ये, का दादा मी आलोय का काय, अरे फोन करा कमीत कमी. हे बघा, जगामध्ये सगळ्या गोष्टी होतात, मान सन्मान हा दिला गेला पाहिजे. आम्हाला आता काही कमवायचं नाहीये, आमच्याकडे देवाने भरपूर दिलंय. आता बघा लोकांची भूमिका अशी आहे, एक भाऊ शिवसेनेमध्ये जिल्हा अध्यक्ष, त्याचा मुख्यमंत्री, एक भाऊ राष्ट्रवादी त्याचा उपमुख्यमंत्री, आणि एक मधला त्याचा पंतप्रधान. म्हणजे बघा ना, आम्हाला काय कमी नाही, तर कमी तिथे आम्ही, तरी आमचा पाळणा हल्ला नाही अजून, तरी पण चालेल. पण माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे, माझ्या गावाची शांतता झाली पाहिजे, माझ्या गावाच्या तरुणाला काम भेटलं पाहिजे. बघा लक्षात ठेवा, प्रत्येकाची संधी प्रत्येकाला येते. संधीचं सोनं करणारा माणूस आहे, पण तो आमदार चुकला, मी त्याला पण सोडणार नाही. मी त्यांना सांगितलेलं मागच्या वेळेस, पहिल्या वेळेला पडले तेव्हा बोललो होतो, गिरा तो अच्छा हुआ, नहीं तो फिर ऐसा हेला करता था. सेकंड टाइम आला, experience is the best teacher. माणसाला अनुभव आला पाहिजे. मी त्यांना विनंती करतो, आदेश पण देऊ शकतो, पण विनंती करतो, बाबानो लंगडे लुळे आम्ही आहोत, आम्ही वयस्कर माणसं आहोत, आम्हाला सांभाळून घ्या. ते घेतात. त्यांचा भाचा तेवढा गोड आहे संकेत, कुठे दिसला मामा मामा, मनोहर दादा तसाच. त्या दोन माणसांच्यामुळं मी सगळा राग पोटात घालतो. आमदारही चांगला आहे, आमदार तोंडावर बोलतो मला. आणि प्रशासनावर पकड ठेवा. लोकसंख्या वाढले, इथे पाच हजार फार्म हाऊस आहेत, माझ्या तरुण भगिनी बसल्यात. पुण्यामध्ये तुम्ही ते रॅकेट पकडलं, आता ती सगळी वल्गना इथं आले, आता कर्जतला आले. बऱ्याच फार्म हाऊसवरती रात्री लेडीज बाहेर चालतो. आमदारांना मी विनंती करतो, खासदारांना विनंती करतो, मी ते बघितलं पाहिजे. उद्या आपल्या पोरींचं जर काय झालं कमी असतं, तेव्हा मी एवढे गोष्टी लिहून आणलं तर मला वेळ नाही आज बोलला. अरे तुम्ही दुसरी गोष्ट सांगा ना, तुम्ही सगळ्यांनी बाशिंग बांधलंय, मला आमदार व्हायचंय, तुला आमदार व्हायचंय, तुम्हाला आमदार व्हायचंय. तीन पक्ष बलाढ्य एकत्र असताना अठरा हजाराचे मतदान कमी झालं, तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
सर्व कार्यकर्त्यांना जर तुम्ही आपणच्याकडनं कामाची अपेक्षा करता, त्या आमदाराकडनं कामाची अपेक्षा करता, तर तुम्ही ते संशोधन करायला तयार नाही. तुम्हाला काम किती केले, काय झाले, प्रकाश ते बघत नाही. पैसे पाहिजे, ते पाहिजे, सगळं खरं आहे. पत्रकारासमोर बोलतो ही गोष्ट. जर अठरा हजार मतं कमी पडली असतील तर त्याचं तुम्हाला खंत असली पाहिजे. ते तुम्ही शोधा, मतं आपल्या कमी का पडली, आपण कमी कुठे पडलो? दोन्ही गोरे गोमटे आहेत, ताकदवान आहेत, कुठे कमी पडलेत? खासदार आपला आहे, पंतप्रधान आपला आहे, मुख्यमंत्री आपला आहे, उपमुख्यमंत्री दोन आपले उपमुख्यमंत्री आहेत, आमदार गोरा गोमटा आहे, मतं कमी कुठे पडली? म्हणजे तुझं आहे तुझं पाशी, परंतु जागा चुकलाशी, काकेत कळसानं गावाला होळसा. तर बंधूंनो, पक्षाचं काम करणार. बीजेपी म्हणजे अभिनव शाळा आहे, बीजेपी म्हणजे अभिनव शाळा. त्यांनी सांगितलं उठ उठ, बस बस. त्यांच्या पुढे आम्हाला काय बोलता येत नाही. सरकारमध्ये आम्ही उजवे आहोत, पंतप्रधान आमचं आहे, त्यांचा आदेश आम्हाला पाळला गेला पाहिजे. मराठी शाळेतले विद्यार्थी बाकीचे आहेत, जाड झालं का पाणी टाकणार आणि पातळ झालं का पीठ टाकणार. तसं बीजेपीत नाही. तो म्हणाला म्हणून मी म्हणालो, मी म्हणालो म्हणून तो म्हणाला. ही सिस्टम बीजेपीमध्ये आहे आणि त्या शाळेतला कार्यकर्ता मी आता आहे. अनेक वर्ष काम केलं, पण मला बोलायची संधी, सत्य बोलण्याची जेव्हा मिळते तेव्हा मी बोलत असतो. आप्पासाहेब, तुमचे मानावे थोडे आभार थोडे आहेत. अतिशय सज्जन, प्रामाणिक, मृदू असा खासदार आम्हाला लाभला, आम्हाला आनंद आहे. माझाही छोटा भाऊ आमदार आहे, तो त्यांनी चांगलं काम केलं. पण त्यांना विनंती करतो, विनाश काळे विपरीत बुद्धी, वेळ गेलेली नाही, अजूनही बदला, तुम्ही चांगले आहात. शेवटी तुमची टीम सर्कस बदले तुम्ही आहात चाबूकस्वार. तुमचा चाबूक जर नीट पडला नाही, बाकीचे माकडं उलटी पालटी करतात. तर तुम्ही तुमचा चाबूक वापरा, चांगलं काम करा, नशिबात असेल ते होणार. पब्लिकच्या हातामध्ये सगळं आहे, कोणाला करायचं कोणाला नाही. दादागिरी, चुकीची भाषा वापरून, आर्थिक बळ देऊन, ताकद देऊन काही होत नाही. हा तेवढ्यापुरता समज आहे, सूज आहे फक्त. माझी विनंती आहे, काय चुकला तर मला माफ करा. मी जे खरं आहे ते बोललो, माझ्या ओठात एक आणि पोटात एक राहत नाही. दुसरी गोष्ट मी डिक्लेअर करतो, आज माझं ऑगस्टमध्ये साठ वय पूर्ण होते. मी आजपासून कुठल्याही व्यासपीठावर भाषण करणार नाही. आज डिक्लेअर केलं, कुठल्याही पक्षात नाही, आणि मरेपर्यंत बीजेपी सोडणार नाही. हे माझं पत्रकारांनी लिहून घ्या. यापुढे मी कुठल्याही व्यासपीठावर दिसणार नाही. कारण बघा, साखर आणि मीठ, साखर जास्त वापरली तर डायबिटीस होतो आणि मीठ जास्त वापरलं तर खारट होतं. मीठ किती वापरायचं आणि साखर किती वापरायचं हे पुढाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. प्रत्येकाने नियम पाळा आणि प्रदूषण टाळा. प्रत्येकाने ती गोष्ट टाळली पाहिजे, वापरली पाहिजे. चांगले कपडे, दागिने, मोठी गाडी आणली, मतदार हा राजा आहे आणि त्याला जेव्हा वाटेल तो तो कार्यक्रम बरोबर करतो. तर माझी सर्वांना विनंती आहे, माझ्या दोन गोष्टी ऐकून घेतल्यात त्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आजच्या या.